हॅलो गाईज, मी Yogita Naik, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आले आहे खारेगावमध्ये मनीष कॅफेला आले. तुम्ही भरपूर जणांनी नाव ऐकलंही असेल आणि कदाचित खाल्लंही असेल. आम्ही डोसा खायला आलो आहे, कारण इकडचा डोसा खूप छान लागतो आणि इडली बोला, डोसा, मेंदूवडा वगैरे सगळ्या व्हरायटीज खूप छान छान आहेत. तुम्हाला ते मी दाखवते आता काय काय आहे ते. आणि आता गर्दी आहे खूप, तर आता आम्ही सगळेजण आलो इथे डोसा खायला. चला आपण मनीष कॅफेमध्ये जाऊया. भरपूर व्हरायटीज हे आजचे स्पेशल आहे. पायनॅपल शिरा, चहा कॉफीचा काउंटर आहे. मला वाटलं चालू केलंय, कंटिन्यू त्याचा गॅस चालूच असतो.
Filter coffee
filter coffee हे आपलं आहे, आपलं आहे, आपलं आहे. हा म्हैसूर, थांबा, म्हैसूर डोसा आहे हा, आणि हा मेयो म्हैसूर आहे. बाबा जाम गरम आहे. टेस्ट कशी आहे हो? त्यांना पण आम्ही लास्ट टाइम पण आलेलो, टेस्ट नंबर एकच आहे टेस्ट.
मी पहिला सांबार टेस्ट करेन.
बोल
सांबार भारी आहे.
कसं आहे?
चांगला आहे.
चटणी अनलिमिटेड आहे, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे भेटेल. चटणी पण भारी आहे ना. हा इडली वडा प्लेट आहे, यांनी मागवलंय. सुटून पडल्यात. आल्याला तरी हात तरी धुवा जा, हात तरी धुवा, हात तरी धुवा. हा हा ना, हाय माणूस हागायला पण गाडीवर आले, हातबीत नाही का कुठे लागत.
आम्ही काय हागायला लावून आलो,
आले आले बघ कसे पिटाकले बघा.
आमची स्वतःच्या गाडीवर आलो आम्ही.
हे बघ, या बाईला कोण घेत नाही. जागा द्या, जागा द्या.
हे तुला डोसा.
याने बाहुबली डोसा मागवला. पूर्ण संपवशाल का?
नाही, पूर्ण कसा संपेल, किती मोठा आहे तो.
शॉक मध्ये अजून तो काय खाऊ?
ही याची ग्रेव्ही आहे भाजी.
व्हिडिओ काढताय, फोटो नाही काढ.
हा.
सेकंड वन हा पण पूर्ण खाशाल.
मटकी डोसा, मटकी डोसा आहे. ग्रेव्ही आहे त्याची हा डोसा.
पहिल्यांदा हाकललंय साखरवाडीवरती, जेवायला नाही दिला.
ते धनश्री कुठे आहे? बोलताय तुमचं मत काय आहे? कसं वाटलं?
आणलं की गुल होत्या, आणलं की गुल होत्या, खायलाच भेटत नाही.
सगळे फाय जी फाय जीच्या स्पीडने चालतात सगळे. आणि ते पण आहे ना, असं तसं नाही, असं ठेवलं आई कुठे गेलं शोधायला लागतं.
किती झाले प्लेट? मग आता घाम आला हाणून हाणून पार्सल.
आता चार प्लेट इडली आणल्या, आठ इडल्या होत्या, दोन मिनिटं पण नाही लागले, लगेच संपल्या.
हा,
अर्धी इडली पण नाही भेटली.
तेच तर बोलते ना, टेकले टेकले फुल होते उन्नू मी आणि कोमल ताई, आम्ही तिघी जाताना नुसतं ऑर्डर घेऊन येतो.
मी मगाचपासून
जादू जादू आहे जादू.
यांची पोट भरले का आपण निवांत खाऊ.
आपण आहे ना एकदम लास्टला खाऊ, आपण सगळ्यात लास्टला खाऊ.
हा यांना हा यांना सगळ्यांचं पोट भरू दे. मेन या माणसांचं पोट भरलं ना.
माझ्या इथपर्यंतच गेल्या आतापर्यंत, फक्त गळ्यापर्यंत पोहोचलंय, मग उतरलं नाही खाली.
हा ना. हे बघ, हा माणूस बघ, चटणी काय नाही म्हणून चटणी घेऊन आला ना, चटणी चटणी खाणार.
सांगेन तुम्हाला.
लागले इथंच पोचले अजून अजून एवढं भरायचं बाकी आहे.
इथंच पण तो कंटाळेल बनून बनून. मग ए इकडलं निकलं या निकलं.
एवढी टाकी हे अमोल, टाकीची एवढीच लेवल भरले, एवढी टाकी भरायची बाकी आहे.
बाकी आहे अजून. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
आता मला ना घाम फुटला लिटरला, तर तुम्ही लोक जाना ऑर्डर घेऊन या.
चालतंय ना.
मॅगी झाले बघा, आणून आणून ना मी एवढूसच खाल्लंय.
खाऊन खाऊन या बाईला घाम फुटला.
खाऊन खाऊन
ए खाऊन खाऊन नाही, मी एवढूसच खाल्लं.
खाऊन खाऊन या बाईला घाम फुटलाय.
अर्धी इडली पण नाही खाल्ली, थोडीशी इडली खाल्ली आणि थोडासा डोसाच खाल्लाय.
नाही नाही काहीच नाही खाल्लं.
थोडीशी इडली, थोडासा वडा आणि एवढा खाल्लं ते काय ते
व्हिडिओ मध्ये बघितलं मग समजलं असतं.
नाही, मी थोडीशीच इडली खाल्ली.
तुम्ही पूर्ण व्हिडिओ मध्ये चेक करा या बाईने किती खाल्लंय.
खाल्लं ना, एवढं खाते एवढं बाई, एवढं खाते ना ते एवढंच.
ए
फक्त एडिट नाही केला पाहिजे बस.
हा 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 काही काही बोलतात ही लोक.
एडिटेड व्हिडिओ असतात,
खाऊन खाऊन कोणाला घाम नाही येत. या लोकांना येतो खाऊन खाऊन, कारण ही लोक खूप जास्त प्रमाणात खातात म्हणून ना खाऊन खाऊन
एवढा खातात आणि एवढं सांगतात.
लोकांचा कंटेंट दाखवतात फक्त, स्वतःचा दाखवत नाही.
घाम येत. चाल, असं काही नाहीये. मी पण निवांत खाणार. यांचे फोटो भरले का मी निवांत खाणार आहे.
निव्वळ खोटं बोलतात या बाई, निव्वळ खोटं.
तुमची पोटं भरली का मी निवांत खाणार आहे.
वडा पाहिजे.
खाण्यासाठी बाई काही बोलू शकते.
नाही, मी मान्य करते मला खायला लागतं, पण
तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला समजून येईल. डाएटवर असली पोरगी, डाएटवर असली.
हा या हा, हिने- ही डाईटवर आहे.
ही डाएटवर आहे.
कितवा दिवस का डाईटचा? ए डाईटचा कित ए डाईटचा कितवा दिवस?
आलं की संपतंय, आलं की संपतंय. वासच घेतलाय फक्त.
तेवढा खाऊ नको ना, आला की संपते.
चला एन्जॉय करा मस्त. मी पाच प्लेट ऑर्डर केलेला इडली, आता परत तीन प्लेट ऑर्डर केलं.
ऐका ना, मी काय बोलतो,
हे बघा
नाही नाही, ती नाही उचलू शकत, ती नाही उचलू शकत.
नाही त्याच्यात ते हे आहे ना, ऐक ना, ती त्याच्यात टाक ना.
घास खाल्लाय हे बोलतोय. चार घास मग तोंड भरला असता माझा. हळूहळूच खाते. चटणी एवढी भारी लागते ना, चटण्यासाठी नुसतंच खावी चटणी ना भाई. किती वेळा आम्ही चटणी आणते.
पण नुसती इडली अं, म्हणजे नुसती चटणी कोण झाली, इडली पण पाहिजे.
टेकवायला लागलं जरा. समजलं?
पण चुकी या माणसाची. या माणसाने काय केलं, या माणसांच्या भरोश्यावर राहिले का एक तरी
ठीक आहे ना?
असं
शो
तुम्ही हात नाही
म्हणजे
देईल आणि बाहेर
लावणार?
हे गावातली दुसरी पोरं आहेत ना,
जाईल म्हणून हे बाहेर थांबलेले. पण ऑलमोस्ट सगळं संपलंय आणि मग परत ऑर्डर केला डोसा.
गावातली दुसरी पोरं आहेत ना, ठीक आहे.
आणि त्या त्या डोस्यामध्ये पण तीन वाटेकरी आहेत. हे बघा,
नाही नाही, आम्ही नाही बाबा,
नाही नाही, तो एकच आहे,
नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही दुसरा.
हात पण नाही लावणार त्या डोसाला.
तो एकच आहे. चला, हात पण नाही लावणार.
दावा,
हा, राहू दे ना.
हात पण नाही लावणार त्या डोसाला दावा.
तो बघ आमचा आला बघा, आमचा डोसा.
डावा उजवा लावाल ना, हा माझा आहे. भाकरीत बघा. अरे दोन डोसे मागवलेले, एक मिनिट पण नाही झाला बा, हात असाच आहे.
हिच्यात त्याला रे हिच्यात
हे बघा, म्हणजे खायचं का नाही आम्ही?
या माणसाचा स्लो आहे.
या माणसाने केले तरी काय? हे बघ,
अख्खा गोळा केला तिथे एकच जागेवर.
आता द्यायला गेलेली परत हा का याचे फोटो तयार परत कंटाळले ती लोक. या बाईला बघून ते हसायला लागले.
अरे तो कदाचित आता माझा फोटो काढून ठेवल तो. किती वेळा आली ऑर्डर द्यायला.
यांना त्यांना पाहिजे ते अप्पम वाट बघत बसलेले, आता हात पुसले ते बोले खतम बुवा खतम.
घेतलं.
वीस वीस डोसे झाले असतील ना, वीस पंचवीस.
वीस डोसे, हा वीस वीस पंचवीस झाले हे बघ, एक एक तीन एक
मी नाही पैसे देत,
एक पण नाही.
मला ऑर्डर नाही भेटली.
तीन थोबडे.
मी नाही वहिनी, काय पण जाऊ द्या.
भाई भाई खोटं नका बोलू, स्टार्ट टू एंड तुम्ही खात राहिलेत.
एक एक जास्तीत जास्त एकच डोसा
इडली वडा मला वाटते
मी नाही पैसे देणार, मला
खाला
ए बाबा बाबा का माणूस बोलतो एक डोसा खाल्ला बोलते फक्त मी.
आपण नाही भेटला.
अरे मी काय खाल्लं पण चाकलं पण नाही मी, माहिती आहे.
आठ प्लेट इडली वडाच झाला.
हो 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 चाखला नाही
इडली वडा आठ प्लेट झाला.
एकच डोसा खाला मी. एक डोसा ते- तो एक डोसाच्या वरती थोडा,
अर्धीच टाकी भरली.
मी तर अर्धा.
एक डोसाच्या वरती खाला फक्त.
तो आता बंद. कशी होती टेस्ट
ए चलो, बाय बाय.
ऍक्च्युली खूप छान होती टेस्ट. आम्ही खूप कमी खाल्लं. अं, नाही ऍक्च्युली आम्हाला खायचं खूप होतं पण खूप कमी खाल्लं आम्ही, म्हणून आता
भाई? हेच नका बोलू, हे सोडून दुसरं बोला. म्हणजे असं वाटतं खातच राहू, टेस्ट इतकी छान आहे ना असं खा- आणि प्राइस खूप रिझनेबल प्राइस आहे, रिझनेबल प्राइस आहे,
प्राइस रिझनेबल आहे, खूप रिझनेबल प्राइस आहे. म्हणजे मी एक्सपेक्ट नव्हतं केलं ऍक्च्युली. जेव्हा याचा एम्बियन्स बघितलं तेव्हा मला वाटलं की खूप महाग असेल, बट खूप स्वस्त होतं.
महाग असेल, खूप रिझनेबल प्राइस आहे, मस्त आहे. चला आता मी आता दुसरीकडे चाललोय, सांगते थोड्या वेळात कुठे चाललोय ते. आता मी अं, डोसा खाऊन आणि ते आता टेंभी नाक्याला आलोय आम्ही सगळेजण. थोडं असंच राऊंड मारायला आलोय. अं, दर्शनाला वगैरे नाही जाणार कारण खूप गर्दी असेल. दर्शनाला मी नंतर येऊ. आता असंच आम्ही राऊंड मारायला आलोय. आणि चिन्मयला पाळण्यात बसत आहे ना बाबू, खूप गर्दी असेल आणि खाल्लंय ना बाबा उलटी होईल मला तर बाबा. पाळ खूप जास्त गर्दी आहे. आम्ही गेल्या वर्षी अ, खूप उशिरा आलेलो तर मस्त आरामात फिरलेलो, दर्शन वगैरे खूप छान झालेलं, जास्त गर्दी नव्हती. पण आता खूप गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे. हे बघ खूप पब्लिक आहे.
पप्पांसोबत जा पिल्लू तू. मार्केट आहे मस्त. बाई बेडशीट बघते. हा
मयूर लग्न करतो दुसरा परत.
वहिनी मळखाऊ कलर घ्या.
काय घेताय?
मयूर लग्न करतोय परत दुसरं, काव्याला घागरा.
हा मग घ्या ना, तुम्ही घ्या ना, घेताय तर तुम्ही घ्या, आम्हाला काय सांगताय?
हा रे बघा.
काय डुप्लिकेट झारा आहे वो.
तुम्हाला का काढ रे?
हो दोस्तों का जा रहा है.
दोष काय वो.
हो वहिनी वडे नाही भेटले अक्षयबाईला खायला.
अक्षय भाई ना मग खा अक्षय भाई वडे खा. हे बघ इथे चला.
चला त्या साईडला जाऊ.
पोट तुमचा अर्ध भरलाय ना. अमोल भाई ना ते, अमोल भाई ना वडे. रिंग्स घेताय. नाही कुठल्या कुठल्या घेतल्या नेहा?
तुला टाकून जाऊ आम्ही.
ब्रेसलेट घेतलं आणि कानातली घेतली.
हा मी पण घेतलं बा एक, त्याला बरं पॅक त्याने दिलंय ना मला अजून.
पाऊस आला, पाऊस आला.
कशाने दमले? खाऊन खाऊन दमले तुम्ही. हे असं हेल्मेट उलटा नाही लावत, लावा ना.
हेअरबँड लावलाय.
खूप मार्केट भरलंय, असं वाटतंय करावी शॉपिंग, पण गर्दी जास्त आहे ना, मग कंटाळा येतो. येऊन सोडा पिऊ आपण. काय आहे ते?
आईस्क्रीम रोल हर्षद दादाचे फेवरेट आहे. शोधते सगळीकडे, बिचारायला भेटत नाही.
माई महाकाल
चलेगा ना.
मेघे साहेबांचा आश्रम आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
तर आता मी निघालो इकडनं टेंभी नाक्यावरनं, फिरलो मार्केट, देवीचं दर्शन बाहेरनच घेतलं, आतमध्ये खूप गर्दी, लाईन खूप होती दर्शनाला, म्हणून आम्ही परत एकदा येणार आहोत. रात्री उशिरा येऊ म्हणजे रात्री उशिरा दर्शन भेटतं. गेल्या वर्षी आम्ही उशिरा चाललेलो, मस्त दर्शन झालेलं. तशी फक्त असं थोडंसं मार्केट फिरलं, थोडीशी शॉपिंग केली नेहा, मी, कोमल, सगळ्यांनी थोडी थोडी शॉपिंग केली. नेहाने जास्त केलं असं मला वाटतं.
थोडीशी शॉपिंग आहे, थोडीशी शॉपिंग.
हा बाबू थोडीच केलंय.
बाबा जास्त शॉपिंग केली आहे सगळ्यांनी.
काव्याने खूप केलंय ना, काव्या काव्याने खूप काय काय घेतलंय.
हा मी खूप केल्या. माझ्यासाठी नवऱ्याने केली.
थोडंसंच, हा थोडंसंच घेतलं सगळं, काय नाही एवढं छोटं छोटं घेतलं. कंटाळा आलेला, कारण गर्दी असली तर असं काही बघायला भेटत नाही ना म्हणून. तर आता काय ना मस्त आम्ही फिरलो आणि आज एन्जॉय केलं, मस्त खाऊन एन्जॉय केला सगळ्यांनी. जास्त एन्जॉय केलं खाऊन अमोल भाई, बाबू भाई आणि अक्षय भाई यांनी तिघांनी खूप एन्जॉय केला आज खाऊन.
हा हा मग बरोबर, तुम्ही खाल्लंच नाही, वास घेतला तुम्ही.
हा नाही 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 वास नाही, आम्ही पण खाल्लं पण
नाही, तुम्ही फक्त वास घेतला. नाही कुठे काय
काय ना, आज खूप मस्त वाटलं, सगळे एकत्र होतो, मस्त हे खूप एन्जॉय केलं आणि आता थकलो आम्ही.
खूप एन्जॉय केला आम्ही.
आता खूप मस्त झोप आले, तर घरी जाऊन मस्त शांत झोपू.
काय केलं काय सकाळला?
हा, गप्पा बस, आम्ही खूप फिरलो आज म्हणून.
आणि दुपारी क- मस्ती काय कमी केली दुपारी.
हा हा,
दुपारी पण खूप मस्ती केली.
हा, ते येईल असते ना.
दुपारी आम्ही टाइम स्पेंड केला एकत्रच. काय नाही, चला आजचा ब्लॉग आता इथेच एंड करते, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
बाय.
बाय बाय बाय, लग्नाची गाय.
बाय.